Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा, nagar news twenty four मध्ये आपले स्वागत.
सावेडीतील विठू माऊली उद्योग समूहाचे तेजस तागड यांचा वाढदिवस शहरात सामाजिक उपक्रमाने साजरा. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सोनानगर चौकातील गोशाळेत चारा वाटप. सावेडी उपनगर भागातील विठू माऊली उद्योग समूहाचे संचालक युवा उद्योजक तेजस तागड यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने आज गुरुवारी विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सोनानगर चौकातील सतनाम साक्षी गोशाळा येथे चारा वाटप करण्यात आला. याप्रसंगी अशोक ढवण, साहेबराव भिंगारदिवे, सुनील जगताप, केतन ढवण, बंटी पवार, सत्यजित ढवण, विकास ढवण, स्वप्नील राहीज, रोहित लहारे, प्रशांत लांडे, रोहित ढवण, साहिल ढवण, रवी गावडे, मयूर ढगे तसेच तेजस तागड मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. वाढदिवस म्हटलं की प्रत्येकजण फ्लेक्सबाजी, फटाक्यांची आतिषबाजी, केक कापणे अशा प्रकारे वाढदिवस साजरा करतात. परंतु युवा उद्योजक तेजस तागड यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराने वंचितांची सेवा करत, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करत आणि गोशाळेत चारा वाटपाने साजरा केला.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त नगर शहराचे लाडके आमदार व आमचे मार्गदर्शक माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज सत सतनाम साक्षी गोशाळा या ठिकाणी आम्ही चारा वाटपाचा कार्यक्रम केला आहे. मी तरुण युवकांना एकच सांगणं आहे का अनावश्यक खर्च टाळता असे गोशाळेला वगैरे गोशाळेला वगैरे चारा वाट. युवकांना एकच सांगतो की इतर सामाजिक उपक्रम सर्वांनी राबवावे.
आमचे भाऊ तेजस तागड यांचा आज वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त आम्ही सतनम गोशाळा या ठिकाणी चारा वाटप केला आहे. तर सर्व युवकांना आमचं सांगणं आहे, अनावश्यक खर्च टाळता सर्वांनी गोशाळा व इतर सामाजिक उप उपक्रम राबवावे.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.